तुझं नाव सांग.
ओम.
पूर्ण नाव सांग.
ओम संदीप डोले.
इयत्ता?
पहिली.
शाळेचे नाव?
जिल्हा.
पूर्ण सांग शाळेचे नाव.
जिल्हा परिषद लांबर्डी.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लांबर्डी, तालुका?
तालुका नांदगाव.
हं, जिल्हा?
परिषद.
जिल्हा नाशिक.
जिल्हा नाशिक.
हा, चल आता बघ, तुझ्या समोर इथं एक ते दहा अंक आहे, दिसत आहेत?
हो हो.
बघा, संख्या कार्ड आहे, दिसत आहे तुम्हाला पण?
हो.
हो. आणि इथं बघा, मणी आहेत की नाही काही?
हो.
आता बघा, तुम्हाला संख्या ओळखता येते, काही अंक ओळखता येतात, पण मग गणना म्हणजे मोजता येतात की नाही तेवढे मणी, ते पण आपल्याला बघायचं आहे.
हो.
हां, आता मी जो अंक सांगेल तो तू वाचायचा आहे. हां ओम, येईल वाचता? हा, सांग, हा किती आहे?
तीन.
तीन, बरोबर. आता तीन मणी घे, मग तिथं तीन जवळ तीन मणी ठेवायचे आहेत. तीन मणी मोजून.
एक, एक, दोन, दोन, तीन, तीन.
अ, तीन, बरोबर. हं. हा किती आहे?
सात.
सात. छान. सात मणी ठेव सात जवळ. म्हणायचं आहे ठेवताना मोजून.
एक, एक, दोन, दोन, तीन, तीन, चार, चार, पाच, पाच, सहा, सहा, सात, सात.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. छान. चला आता ओम, मी नाही दाखवत, आता तूच दाखव मला. पाच कोणता आहे? पाच यातला पाच, पाच, पाच. हम्म, बरोबर. छान. तो पाच आहे. आता पाच मणी मोजून ठेव.
एक, दोन, दोन, तीन, तीन, चार, चार, पाच.
एक, पाच. बरोबर ठेवले का त्याने?
हो.
हं, टाळ्या वाजवा. चला आता नऊ दाखव. नऊ कोणता आहे? नऊ मागे सरक. नऊ, बरोबर. छान. आता हे मणी घे, तिथंच बस आणि नऊ मणी मोजून ठेव. बोलायचं आहे हा ठेवताना.
एक, एक, दोन, दोन, तीन, तीन, चार, चार, पाच, पाच,
एक,
सहा, सहा, सात, सात, आठ, आठ, नऊ, नऊ,
छान. हा किती आहे रे?
दोन,
दोन. छान. हा किती आहे?
आठ, आठ,
आठ. बरोबर. आठ मणी मोजून ठेव बरं आठ जवळ. एक एक ठेव ना, नंतर घे बाकीचे.
एक,
एक,
दोन,
दोन, तीन,
तीन, चार,
चार,
पाच,
पाच,
सहा,
सहा,
सात,
सात,
आठ,
आठ. छान. टाळ्या वाजवा. हा किती आहे ओम?
चार,
चार. छान. ठेव चार मणी.
एक, एक, दोन, दोन, तीन, तीन, चार, चार, चार,
छान. हा किती आहे?
दहा, दहा,
ठेव बरं दहा मणी.
एक, एक, दोन, दोन, तीन, तीन, चार, चार, पाच, पाच,
सहा,
सहा, सहा, सात, सात, आठ, आठ, नऊ, नऊ, दहा, दहा.
छान. हा किती आहे?
दोन,
दोन. ठेव दोन मणी. एक आणि दोन. छान. त्याच्या शेजारी हा किती आहे?
एक,
एक. ठेव एक मणी. छान. आणि हा शेवटी राहिलेला हा किती आहे?
सहा,
सहा. ठेव सहा मणी.
एक, एक, दोन,
दोन,
तीन, तीन, चार, चार, पाच, पाच, सहा,
चार, अजून दोन,
सहा. सरक मागे. छान. बघा, ओमने एक ते दहा अंक सर्व ओळख ओळखले सुद्धा आणि मणी मोजून त्या त्या संख्या कार्डवर, अंका कार्डवर ठेवले. टाळ्या वाजवा सर्वांनी.